CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
प्रतापरावांच्या विजयाचा धावा करणाऱ्या विठ्ठल जगदाळे या कट्टर शिवसैनिकाची संकल्पपूर्तीसाठी Chikhli ते पंढरीला पायीवारी. प्रतापराव जाधव यांचे कट्टर समर्थक असलेले शिवसैनिक विठ्ठल जगदाळे यांनी प्रतापराव लोकसभेत निवडून आल्यास Chikhli ते पंढरपूर वारी करेल असे साकडे विठुरायाला घातले होते. जाधव यांच्या विजयानंतर त्याची संकल्पपूर्ती करण्यासाठी जगदाळे यांनी 7 जूनला Chikhli ते पंढरपूर अशी पायदळवारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान घेण्यात आले. 4 जूनला निकाल जाहीर झाले. प्रतापराव जाधव हे 29,479 मतांनी विजयी झाले. विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपले नशीब आजमावले. आपापल्या पक्षांचा उमेदवार निवडून यावा यासाठी अनेक समर्थक व कार्यकर्त्यांनी पैजा लावल्या, प्रार्थना केल्या. खासदार प्रतापराव जाधव यांचे कट्टर समर्थक निष्ठावान सैनिक विठ्ठल राजे जगदाळे यांनी मुख्यमंत्री शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रतापराव जाधव हे निवडून येण्याकरता पांडुरंगाला Chikhli ते पंढरपूर पायी वारी करेन असे साकडे घातले होते. दरम्यान खासदार प्रतापराव जाधव विजयी होताच आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी 7 जूनला जगदाळेंनी पंढरीची वाट धरली. शुक्रवारी विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून खासदार पुत्र ऋषी जाधव यांच्या हस्ते आरती करून पायदळवारीला सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थानचे अध्यक्ष शंकरराव यादव, शंकर तावरे, धोंडगे, गाडेकर, डॉक्टर थुट्टे, रोहित खेडेकर, विलास घोलप, शिवाजी शिराळे, विनोद वनारे, गणेश धुंदळे, विनोद चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. CCN news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.